महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते आणि या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक एक आत्ता सुटून आला आहे. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चार होती चिठ्ठी होती स्वर्गीय रणजित निंबाळकर म्हणजेच सर्जाच्या नावाने, पण या गटामध्ये सर्जा पाहताना नाही दिसला. तर गट क्रमांक एक तास क्रमांक चार होती कॅप्टन आणि कॅप्टनसोबत पाहायला चित्र्या ही गाडी गटपास झाली. तर कॅप्टन आणि चित्र्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय, सर्जा आज पाहताना का नाही दिसला किंवा पुढच्या कुठल्या गटामध्ये पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पी थ्री लावायला महाराष्ट्र मैदान चालू झालं आहे, तर पी थ्री लावायला गट क्रमांक पा एक पाहू शकता आणि चित्र्या कॅप्टन चि चित्र्या आणि कॅप्टनच्या गाडीवर कसं स्पीड लागले हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. अजून बरेच टॉपचे नंदी पा पाळायचे राहिलेत, त्यांच्यासुद्धा गट सेमी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच.